नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आज एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीचे तूर बाजारभाव बघा. आवक आलेली सहाशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती ला-, बीड या ठिकाणी आवक आलेली फक्त नऊ क्विंटल, जात आहे पांढरा तूर. जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर.